सभापती महोदया, आज जे कुशल रोजगारक्षम युवक निर्मितीसाठी जे विधेयक आणलेलं आहे ते बघत असताना आज नुसते विषय शिकून उपयोग नाही. आपण विषय शिकतो आणि प्रॅक्टिकल त्या मुलांना अजिबात नाही. आता I T I आपल्या आहेत, गव्हर्नमेंट I T I, आमच्या खाजगी I T I आहेत. गव्हर्नमेंट I T आयमध्ये कुठलंही तुम्ही साहित्य देत नाही, त्याला प्रॅक्टिकली माणसं देत नाही, शिक्षण देत नाही, पुस्तक देत नाही. त्यामुळे I T I त्या मुलं खपत नाहीत. आमच्या उलट खाजगी I T I आम्ही चांगल्या पद्धतीने घेतोय, ते ते आपण घेत आहेत.
मुलं खपत नाही ते वाक्य जरा बदलून घ्यावं ना तुम्ही.
आपण कौशल्ययुक्त होत असताना कौशल्याचं कंप्लीट त्याला प्रॅक्टिकल ज्ञान आलं पाहिजे, त्याला प्रॅक्टिकली माणसं मिळाली पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, इन्स्ट्रक्टर मिळालं पाहिजे.
हा, नाही नाही, पण असं नाही, रेकॉर्डवरती मी असं नाही घेऊ शकत. नाही, बरं, तसंच ठेवायचं रेकॉर्डवर.
तर नुसतं विद्यापीठ काढून का उपयोग आहे?
नाही
तेव्हा जे कौशल्य आणायला पाहिजे ते आणण्यासाठी जे हवं आहे ते आमच्या जे कौशल्ययुक्त कॉलेजना I T I दिलं पाहिजे आणि ही देण्यासाठी माझी शासनाला विनंती आहे.
कपिल पाटील, मुलं खपत नाहीत हे वाक्य तसंच ठेवा, हा तुमचा आग्रह असेल ना तर ठीक आहे, आपण चर्चा करू त्याच्यावरती.
सभापती महोदया, मी आपल्या मतात
प्रत्येक गोष्टी तसं बरोबर नाही. हा, मग मला इतर सभासदांना बोलू द्या आधी, त्याच्या हा काही विषय नाही मोठा. नाही नाही, ते आपण नंतर अभ्यास करून चर्चा करू त्याच्यावर. चला, हात कोणी वर केला? अभिजित वंजारी बोला. अहो, तुम्हाला संधी देते मी, पण मुलं खपत नाहीत हा विषय आता वाद वाढ नको नको. आता एक एक वाक्यासाठी तुम्ही वेळ वाया घालवताय. मनीषा कायंदा नाही बोलायचंय तुम्हाला, विधेयकावर बोलायचंय का?
जेव्हा हरकत घेतात तेव्हा भाषेचा प्रश्न आहे, भाषेच्या अस्मितेचा प्रश्न आहे.
बर,
ग्रामीण भागातल्या भाषेबद्दल पुणे आणि मुंबईच्या भाषेने तुम्ही जर हेटाळणार असाल तर या सभागृहात सहन नाही करणार. अरुण लाड यांनी अत्यंत चांगले मुद्दे मांडले आहेत आणि उत्तम भाषा वापरतात, कुठे त्या शब्द वापरत नाहीत. त्याने एखादा शब्द वापरला असेल तो ग्राम्य आहे आणि ग्राम्य म्हणजे वाईट हे आक्षेपार्ह आहे.
तुम्ही अत्यंत टोकाची भूमिका घेऊन शेरेबाजी करताय आणि शेरेबाजी करताय आणि तुम्हाला असं वाटतंय की तुमचं खाली झालं की मी बोलते, तुम्ही खाली बसा, बोलणं झालं की तुमचं बोला त्याच्यानंतर.
प्रत्येक पुणेरी भाषा म्हणजे काय चांगली आणि सांगलीची भाषा वाईट मानणार का? नाही नाही, सांगलीची भाषा वाईट मानणार का? ते सांगा ना एकदा.
आणि तुम्ही मुंबई पुणे म्हणून जी हेटाळणी करताय ना, ते मुंबईच्या मतदारांवर निवडून आलेले आहेत, लक्षात ठेवा तुम्ही. आणि असं बोलायचं नाही की मुंबईमध्ये सर्व महाराष्ट्राचे लोक आहेत आणि मी अजिबात भाषिक अहंकाराने बोललेलं नाहीये, पण तरी तुम्हाला बोलायचं असेल तर रेकॉर्डवर मी काढून टाकते तुमचं बोलणं. चला ठीक आहे. तुम्हाला विधेयकांवर इतरांना बोलूच द्यायचं नाही का? त्यांना पण बोलायचं ना विधेयकावरती. तुम्ही इतकं महत्वाच्या प्रत्येक वाक्यावरती आणि मुद्दाम विपर्यास करताय तुम्ही बोलण्याचा, तुम्ही गैरसमज पसरवताय. तुमची अशी समजूत आहे की तुम्ही म्हणजे दुसरे कोणीतरी चाणक्य किंवा चार्वाक झालेले आहात. नाही, खाली बसा. नाही, तुमचं वाक्य बरोबर आहे का चूक याच्यावर चर्चा होऊ शकते. तुम्ही म्हणता ते सगळं बरोबर नाहीये. नाही नाही, काय पद्धत बरोबर आहे. जे मला योग्य वाटणार नाही त्याचा मला अधिकार आहे आणि त्या वाक्यावर चर्चा करायची असेल तर सगळ्या सभागृहाचा वेळ घालवणं योग्य नाहीये. आज आपल्याला एक दिवस आहे फक्त कामकाजाला, हे सुद्धा तुम्हाला समजत नाहीये त्याच्यामध्ये. अहो, आमचे आम्ही त्यांना मतदान करून निवडून आणलेलं आहे, तुम्ही काय सांगताय मला? तुम्ही कुठे असता तुम्ही बघा. ठीक आहे, पुढे बोला, बघते. काय धमकी दिली मी तुम्हाला? कपिल पाटील, साध्या वाक्यात तुम्हाला धमकी वाटते, तुम्हाला काहीतरी परिणाम झालाय मनावरती थोडासा असं मला वाटतंय. काय धमकी दिली तुम्हाला आता मी? हा, काय आता मला काही समजतच नाही. ते वाक्य फार सुंदर आहे का?
मुलं खपत नाही तुम्ही म्हणत बसा मंत्र दिवसभर म्हणा.
एकच मिनिट.
हा
सभापती महोदय, आता संसदीय कार्यमंत्री नाही म्हणून माजी संसदीय कार्यमंत्री म्हणून मी मध्यस्थी करतो आणि ही मॅच ड्रॉ करतो आणि पुढच्या सामन्याला सुरू करतो.
बरोबर. अरे सगळ्यांचा वेळ घालू नका जरा. नाही नाही एक मिनिट. हा कपिल पाटील बोलायचं ना. हा
धन्यवाद सभापती महोदय. बिल क्रमांक चोवीस वरती बोलायला मी उभा आहे. सॉरी छप्पन वर, बिल क्रमांक छप्पन वरती बोलायला मी उभा आहे.
छप्पन चोवीस काय बोलतात? हा
नाही नाही ते चष्मा लावला नव्हता. विधानसभा विधेयक क्रमांक छप्पन यावर बोलायला मी उभा आहे. बिलाचा उद्देश चांगला आहे पण तरतुदी वाईट आहे. मी रिपीट करत नाही कारण आधीच्या बिलावरती मी जे बोललो ते सगळे याला लागू होतं की आरक्षणाची तरतूद यात नाकारलेली आहे, गरिबाच्या फीचा हक्क नाकारलेला आहे की तो हक्कदार नाही सांगितलेला आहे. या दोन गोष्टी वाईट आहेत. एक गोष्ट खरी की माननीय मंत्री महोदय मंगलप्रसाद लोढा मंगलप्रभात लोढा यांनी या खात्याचा कार्यभार घेतल्यानंतर प्रामाणिकपणे खूप प्रयत्न केलेले आहेत. विशेष करून बदललेल्या अर्थव्यवस्थेमध्ये जे नवे व्यवसाय तयार झालेले आहेत, नवी तंत्रकौशल्य आलेली आहेत, टेक्नॉलॉजी बदललेली आहे आणि त्याबद्दलचं शिक्षण प्राथमिक स्तरापासून आपल्याकडे उपलब्ध नाही, त्यासाठी ते प्रयत्न करतायत. आणि म्हणून लोढा साहेब, माननीय खडसे साहेबांनी जी सूचना केली की प्राथमिक स्तरावरची जी तंत्र विद्यालय आहेत किंवा निकेतनं आहेत ती अधिक सक्षम करण्याची आवश्यकता आहे आणि त्यातले कोर्सेस बदलण्याची आवश्यकता आहे आणि ती तुम्ही नक्की कराल याची आम्हाला खात्री आहे, कारण ती अनुदानित आहेत, सरकारी आहेत आणि तिथे हे नवे तंत्रज्ञानाचे कोर्सेस आणि नव्या व्यवसायाचे कोर्सेस जर आपण सुरू करू शकलात तर मुलांना नव्या संधी उपलब्ध होतील. अन्यथा बाजार व्यवस्था बदललेली आहे, टेक्नॉलॉजी बदललेली आहे आणि आम्ही जुन्या शिक्षणाचे कोर्सेस घेऊन जर बाजारात उतरलो तर ती मुलं पुन्हा वैफल्यग्रस्त होण्याचा धोका असतो. म्हणजे जो शब्दप्रयोग केला अरुण लाड यांनी की मुलं खपत नाहीत, खपत नाहीत या शब्दामागची वेदना, दर्द, त्या खपत शिवाय दुसरा शब्दच नाही, इतका सुंदर शब्द आहे तो. नाही नाही इतका खरंच शब्द, मी तो वेदनेने बोलतोय, अप्रतिम शब्द आहे तो. तो तुम्हाला लक्षात यावा की मला दुसरा मी शब्दच होतो त्यासाठी दुसरा शब्द काही, पण तो अप्रतिम शब्द आहे आणि मराठीमध्ये इतके चांगले शब्द आहेत आपल्या.
हा नाही, मी त्याबद्दल बोलते. बोली भाषेमधला चांगला शब्द आहे आणि तो ती वेदना असते त्यामागे, जी आईवडिलांची वेदना असते खपत नाही या शब्दामागे, ती वेदना लाड साहेबांनी केली आहे, व्यक्त केली आहे आणि माननीय मंत्री महोदय तुमच्यापर्यंत ती पोहोचली आहे, जी खडसे साहेबांनी विस्तारानंतर मांडली. त्या दृष्टीने तुम्ही काय कार्यक्रम करणार हे जर सांगितलं तर अधिक बरं होईल. दुसरी आपल्याकडनं मागणी आहे की या नव्या टेक्नॉलॉजीच्या संदर्भामध्ये आपल्याकडे असलेली जी शिक्षण व्यवस्था आहे याचा एकदा आढावा घेतला जावा. मग ती विद्यापीठ असतील, महाविद्यालय असतील, पॉलिटेक्निक असतील किंवा I T I असतील, या सगळ्यांचा आढावा घेतला जावा. शासनाने त्याचा व्हाईट पेपर प्रसिद्ध करावा, श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी की आपल्याकडची सध्याची वर्तमान व्यवस्था किती सक्षम आहे या सगळ्या बदललेल्या व्यवस्थेमध्ये रोजगार संधी निर्माण करण्यासाठी, याचा आढावा घ्यावा आणि ती सुधारण्यासाठी काय केलं पाहिजे याच्या शिफारशी करण्यासाठी आपण एक स्वतंत्र कमिटी नेमली तज्ज्ञांची, तर तुम्हाला काही सुधारणा पुढच्या काळामध्ये करता येतील आणि त्या तुमच्याकडनं अपेक्षित आहेत. बाकी या विद्यापीठातल्या खाजगी विद्यापीठांच्या बद्दल, खाजगी विद्यापीठं येत आहेत, नवतंत्रज्ञान कौशल्य घेऊन येणारी विद्यापीठ आहेत, त्यांचं मी स्वागत करत नाही असं नाही, स्वागत जरूर करतो, परंतु तिथे जाण्यासाठीच्या वाटा मोकळ्या असल्या पाहिजेत गरीब मुलांसाठी. त्यांना फी नाही म्हणून रस्ता बंद असं होऊ नये, नाहीतर चांगल्या तंत्रज्ञानाची विद्यापीठं, महाविद्यालय आणि टेक्नॉलॉजीची सेंटर्स येतील, पण तिथे जाण्यासाठी ग्रामीण गरीब क्षेत्रातली जी मुलं आहेत किंवा शहरातल्या झोपडपट्ट्यांमधली मुलं, त्यांच्यासाठी वाटाच नसते, तर त्या रोजगारामध्ये रोजगाराच्या बाजारात ते उतरू शकणार नाहीत आणि नोकऱ्या मिळू शकणार नाहीत. एका बाजूला शेती संपलेली आहे आणि शहरामध्ये आल्यानंतर या पद्धतीने सगळ्या वाटा बंद असतील तर त्या वाटा कशा खुलवता येतील, मोकळ्या करता येतील, या दृष्टीने जर तुम्ही काही मांडणी केलीत तर त्याचं स्वागत करू. धन्यवाद.